ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कोट्यवधी रुपये किमतीचे जीन्सचे कापड भिलवाडा येथून आणून उल्हासनगरहून मुंबईत वितरित करून गिरणी मालकांची फसवणूक करण्यात आली आहे. या गुन्ह्यात अटकेची टांगती तलवार असलेले भाजप मंडळाध्यक्ष बंटी कुसरीजा आणि हसानंद यांनी न्यायालयात हजर केलेला अटकपूर्व जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळलाय. बंटी कुसरीजा याने काही दिवसांपूर्वी लालसाई व्यापारी मंडळ स्थापन करून या घोटाळ्याचं कारस्थान रचलं होतं, अशी चर्चा आता व्यापाऱ्यांमध्ये आहे. राजस्थानमधील भिलवाडा जिल्ह्यातील प्रतापनगर पोलीस ठाण्यात मे दोन हजार चोवीस मध्ये कंचन इंडिया लिमिटेडचे जनरल मॅनेजर दिनेंद्र कुमार दाधीच यांनी कपडा विक्री प्रकरणात फसवणूक झाल्याचा गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणात मुंबई येथील व्यापारी उमेश कुमार प्रसाद, राज पटेल, अशोक शहा, सुशील गुप्ता यांच्यासह काहींना आरोपी बनवण्यात आलं होतं. यांनी विविध कंपन्यांच्या नावे जीन्स पॅन्ट बनवण्यासाठी लागणाऱ्या जवळपास चार कोटी रुपयांचा कपडा खरेदी करून त्याचे देयक कंपनीला अदा केले नव्हते. या गुन्ह्यात अटक करण्यात आलेल्या आरोपीपैकी प्रल्हाद जडेजा हा जयप्रकाश यादव यांच्यामार्फत भाजप मंडळ अध्यक्ष बंटी कुसरीजा आणि हसा यांना कापड पुरवत असल्याचं सबळ पुरावे भिलवाडा पोलिसांच्या हाती लागल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पोलिसांनी जयप्रकाशच्या मोबाईल कॉन्फरन्स कॉलचे सीडीआर कोर्टासमोर सादर केले. परिणामी बंटी कुसरीजा आणि हसानंद नंदवानी त्यांनी भिलवाडा न्यायालयात सादर केलेला अटकपूर्व जामिनाचा अर्ज न्यायालयाने फेटाळलाय. बंटी आणि हसा यांना वाचवण्यासाठी शहरातील काही बडे नेते महाराष्ट्र पातळीवरील नेत्यांच्या संपर्कात असून त्यांना वाचवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतायत. या प्रकरणाची सखोल चौकशी झाली तर या फसवणुकीत त्याचाही हात असण्याची शक्यता आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.